भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
बायकांकडनं नकळत खूप सारे चुका होत असतात, तर त्या चुका नको व्हायला तिथून सुरुवात केली सरांनी. तर
हे कार्यक्रम असे नुसते ह्याच प्रभागात नाही तर भुसावळ शहरातील विविध प्रभागामध्ये नेहमीच आणि दर महिन्याला व्हायला पाहिजे.
सरांनी आज जे सांगितलं अगदी म्हणजे छोट्याशा उदाहरणापासून उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. घरातली जी उदाहरणं आहेत छोटी मोठी, बायकांकडनं नकळत खूप सारे चुका होत असतात, तर त्या चुका नको व्हायला तिथून सुरुवात केली सरांनी. तर अगदी सायबर गुन्ह्यांपर्यंत सगळं व्यवस्थित असं मार्गदर्शन केलं.
आज आमच्या कॉलनीमध्ये भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे पी आय उद्धवजी डमाने साहेब यांनी येऊन खूप चांगल्या प्रकारे महिलांना आणि नागरिकांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये वि विविध टिप्स त्यांनी दिलेले आहे. त्यामध्ये चोरी होण्या होण्या टाळण्यासाठी काय काय उपाय करायला पाहिजे त्यावर सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहे. नंतर जो आता महत्त्वाचा मुद्दा जो चालू आहे की सायबर गुन्हेगारी, त्याबद्दल सुद्धा त्यांनी विविध प्रकारच्या टिप्स या कॉलनीमधील नागरिकांना दिलेल्या आहे. त्यानंतर महिलांना जो छेडखानीचा प्रकार जो होतो त्यावर सुद्धा त्यांनी अत्यंत अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी भुसावळ शहरामध्ये हा जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं. आणि हे कार्यक्रम असे नुसते ह्याच प्रभागात नाही तर भुसावळ शहरातील विविध प्रभागामध्ये नेहमीच आणि दर महिन्याला व्हायला पाहिजे असे सुद्धा मी त्यांना विनंती करेल. आणि नक्कीच ते पुरे शहरामध्ये जनजागृतीचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे, ते करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी.
Jai Jai Shivaji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.